इगर पसन ओ ओ भाई पुरो ताजी न बनाइ बाबा के कता आता एकोणीस वर्ष आम्ही या थर्मॅसमध्ये काम करत होतो जेव्हा सुरुवातीला ही कंपनी लागली तेव्हा आम्ही सुरुवातीला कामगार ते होते तेव्हा कोणी होते त्यावेळेस आम्ही जी कामं केली आज बावीस वर्ष त्या टायमाला आम्हाला रेट पंचावन्न साठ रुपये होता तिथं असता आम्ही इथे काम करतो आणि आता जी उपासमारची वेल कंपनी आमच्या त्याला कुठलीही नोटीस नाही देता डायरेक्ट आम्हाला घरी बसवलेले हो पोलीस स्टेशनला एक तारखेला बोलवले आम्हाला आम्ही पी आयनं विचारलं साहेब काय झालं तर साहेब म्हणजे तुम्हाला असतेपेटून काढण्यात आलेले आहेत ते बोलतो कारण काय त्याचा पण त्यात काय नाही कारण बोल कारण काय नाही आम्हाला लेखी पण काय दिलेलं आहे काढले कशावर नाही पण आम्हाला माहिती पाहिजे ना गेले अडीच महिने झाले आम्ही तेच प्रश्न विचारतो अडीच महिने आमच्यावर उपासमारचे बिल आलेली आहे आमचे कुटुंब आज रस्त्यावरती आलेले आहेत तर त्याच्यामुळे जर आम्हाला कंपनीने न्याय दिला नाही तर हा आम्हाला उपोषणा असंच करत राहणार आहे हे माघार घेणार नाही स कुटुंब माझ्या मुलाच्या उपोषणाला पाठिंबा देतो गेली प बावीस पंचवीस वर्ष झाली माझा मुलगा का इथं काम करतो आहे माझ्या मुलाची कुठलीही तक्रार कंपनीने आम्हाला लेखी दिलेली नाही जर कंपनीने आम्हाला लेखी दिलं असतं तर आम्हाला समजलं असतं का आपल्या मुलांनी काहीतरी कंपनीमध्ये घोल केला आहे किंवा कोणाशी भांडण केलं आहे तर आम्हाला ते समजलं असतं कुठलीही तुम्ही आम्हाला लेखी काही देताना न देताना तुम्ही आमच्या मुलांना डायरेक्ट घरी बस आज आमची मुलं लहानला नाहीत दोन मुलं शाळेमध्ये जातात आम्ही म्हातारी म्हातारा आज वयस्कर म्हातारे आहेत बा त्याचे वडील घरी म्हणजे वयस्कर आहेत आज त्यांच्यावर किती मोठी ही वेल आली उपासमाराची वडील रोज विचारतात बाबा तू कुठे जातो काय करतो आज आमच्या डोळ्यात रोज अक्षरशः आम्ही म्हणजे बारा एक एक वाजेपर्यंत रात्रीच्या दोन दोन वाजेपर्यंत मुलाची वाट बघत बसतो कशामुळे आमच्या पोटाची रोटी एक करता घरात माणूस आहे त्याच्यामागं आम्ही पाच सहा माणसं खाणारी आहोत दोन लेकरं त्याची शाळेत जाणारी आहेत आज ही आमच्यावर वेल कशी आली या कंपनीने का आणली ह्याचा आम्हाला कंपनीने लेखी द्या हेच आमचं माग नाही आम्ही दोन तीन वेळेला तुम्ही आम्ही आश्वासन दिले आम्हाला नेते आले तुमचे पुढारी आले तेही सांगितलं तुम्ही माघारपाली घ्या आम्ही तुम्हाला न्याय देतो मग <laughs> दोन वेळा आम्ही उपोषणाला येऊन तुम्ही आम्हाला न्याय देत नाही म्हणजे हा आमचा काय गुन्हा आहे आमच्या मुलांचा आमच्या मुलांनी काय इकडे केले गुन्हा हे सांगाल तुम्ही आम्हाला हे आम्हाला लेखी द्या कंपनीने आम्ही उपोषणाला मुलांना मागे घ्या सांगतो आज आम्ही म्हणजे घरी वेळ आमची वाईट परिस्थिती आली म्हातारी म्हातार घरी आम्ही तडपट ताटपट करताना मुलं घरी असतोपर्यंत आमची किती मोठा प्रसंग वाढला आमच्या पुढ्यातला ताट तुम्ही ओढून घेतलंय कारण नसताना काय आमच्या मुलांचा गुन्हा येते आम्ही वीस बावीस वर्ष आले ऑक्टोबर दोन हजार पाचला आम्ही जॉईनिंग जाऊन कंपनी मी दोन हजार पाचला पण माझ्या अगोदर ती आमचे कामगार संघटना आहेत माझ्या बरोबर ती दोन हजार तीनला दोन हजार दोनला म्हणजे आम्हाला वीस पंचवीस वर्ष कंपनी थर्मॅक्स केमिकल लिमिटेड मुक्कम पौदगाव पोस्ट माझ या ठिकाणी आम्ही काम करत होत्या आता वीस बावीस वर्ष आम्ही काम करतो हो। पण कंपनीने आम्हाला कुठली नोटीस न देता कुठली हरकत न देता एक एप्रिलपासून कंपनीने आम्हाला पोलीस स्टेशन खाला नेऊन पी आयच्या समोर एक लेटर दिला आणि सांगितलं की तुमचं हे लेटर आहे आणि एक एप्रिलपासून तुम्ही कामावर येऊ नका तर आम्ही त्यांना हो जाब विचारलं का बाबा कारण काय सांगा ता आम्ही काय चोरीमारी केली कंपनीत काय भांडण काय केले काहीतरी तुम्ही कारण द्या किंवा आम्हाला लेखीपत्र द्या प्रत्येकाला का बाबा या कारणास्तव तुम्हाला आम्ही कमी करत आहोत तर कंपनीने काय आम्हाला दिलेलं नाही अ अद्यापपर्यंत आमच्या कंपनीकडे एकच रिक्वेस्ट आहे की ज्या पद्धतीने आम्ही कंपनीत काम करत होतो त्या पद्धतीने कंपनीच्या व्यवस्थापनाने आम्हाला कामावरती हजार रुजू करून घ्यावं हो। कारण आज वीस पंचवीस वर्ष काम करत असताना पण कंपनी आम्हाला अचानकपणे बाहेर काढल्यानंतर आज दोन अडीच महिने आले आज आमच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे रोजीरोटीच आमच्या कंपनीने डायरेक्ट हिरावून घेतल्यामुळं आम्ही आता बाहेर पडल्यानंतर मुलाबालांचं शिक्षण आलं आता आमचे आई वडील म्हातारे झालेले आहेत आता आमचे पण वय चाळीस पंचाळीसच्या घरामध्ये आम्ही गेलो आम्हाला दुसऱ्या कंपनीत पुढं काम मिळू शकत नाही कंपनीच्या व्यवस्थापनाने आमचे पूर्णपणे फसवणूक करून आम्हाला बाहेर काढून ठेवेल बस आमची एकच मिळते कंपनी ज्या पद्धतीने आम्ही कंपनीत काम करतो त्या कंपनीत कंपनीच्या व्यवस्थापनाने आम्हाला कंपनीवरती रुजू करून घ्यावे बस बाकी काही आमची इच्छा नाही आता बोलायचं काय आणि काय म्हणजे आता काही कळतच नाही आम्हाला तर आता आम्ही दोन तीन महिने झाले आता अडीच महिने झाले तर त्यांना कामावरती न सांगता बंद केलेलं आहे एखादी एक एप्रिल एप्रिल मे तर त्यांनी सव्वीस मेला कामावर हे काही कर न सांगता आम्हाला डायरेक्ट त्यांना एक तारखेला जेव्हा ते कामावर गेले बुधवारी तर मला माहिती पण नव्हतं का असं काही झालं म्हणून जेव्हा मी आमच्या गावामध्ये आले मी पण अशा सेविकेचं काम करते तर ज्या टायमाला हे पैशिपला आले तर निघाले कामावर आणि त्यांना सांगण्यात आलं का त्यांना घरीही पाठवण्यात आलं आणि नंतर मग मी गावात आले तेव्हा मला समजलं का ते कामावर नाही आहेत तर बोलले काय झालं मला पण माहिती नव्हतं अशा नको कारण काही न सांगता आणि काही चुकी नसताना कामावरून त्यांना काढण्यात आलं हां आणि आता दोन अडीच महिने झाले तर त्यांना कामावर नाही आणि आता आम्ही त्याच्यामुळे सो, सोमवारी किती तारी पंधरा तारीख ना सव्वीस तारखेला उपोषणाचं ठर ठरलं तर या लोकांनी आम्हाला सांगितलं की सगळ्या कामगारांना असं आश्वासन दिलं का दोन दिवस अवधी दिला तर त्या दोन दिवसामध्ये त्यांनी दिवस वाढवले गुरुवाराला नंत त्याच्यानंतर परत सांगण्याचा हो बोलले आणि नंतर परत त्यांनी काहीच नाही आता पंधरा दिवस झाले या गोष्टीला आज घेतील उद्या घेतील सगळं झालं त्या गोष्टी केल्या हां आणि मग आश्वासन देऊन सुद्धा त्यांनी काहीच हालचाल न करता मग आमच्याकडं काय पर्यायच नाही आहे आता आणि आता आमच्याकडे यो, एवढी वेळ आली की आता हा जून महिना म्हटलं मुलांचं शिक्षणाचं आलं आहे ॲडमिशनचं आम्ही काय करायचं आणि माझी दोन मुलं आत्ता शिक्षणाला मोठी आहेत माझी एक सी एमईचं परीक्षा आहे तिला आता पैसे भरायचे आहेत आणि ते एक दहावीची परीक्षा देऊन त्याचं पण ॲडमिशन करायचं आहे आणि आता आम्ही त्या त्याच्यावरतीच आमचं कुटुंब आहे आम्हाला दुसरा कस दुसरा जोडधंदा पण नाही एवढे कामगारांचे एवढे आलं ते काही काचे लहान लहान मुलं आहेत हां मग पुढचं भविष्य आम्ही एवढं स्वप्न म्हणजे जेव्हा नोकरी दोन हजार बावीस बावीस वर्ष झाली माझं लग्न झालं त्या वर्षी सगळ्या कामगारांना कॉन्टॅक्ट होऊ गेले तर आम्ही च चा, तीन चार हजार रुपये पगार होता हां आणि एव म्हणजे घरची शेती लावून आम आमचं आम्ही उदरनिर्वाह करतो का तर आमचं भागत नजर चार पाच हजार रुपये पगारात काही होत नव्हतं हो आणि त्या टायमाला आम्ही एवढी परिस्थिती काढली आणि आता हे चांगले दिवस आले आणि आमच्याकडं हा म्हणजे आम गरिबाची अशी स्वप्न नसतात का आम्ही काही करायचं नाही का, का।, का पुढचे पाऊल आम्ही एवढं हे केलं नाही सांगू नाही शकत आहे